महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षप्रमुख, निर्भीड, धाडसी, प्रखर मतवादी, अभ्यासू, कर्तृत्ववान नेतृत्व अजित पवार यांचे अपघाती निधन झाले. प्रशासकीय शिस्त आणि कार्यकर्त्यांवरील निरपेक्ष प्रेम यांचा एक अद्भुत संगम आज हरपला. माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या मातीतील एक अस्सल आणि परखड नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेले आहे. राजकारणातील चढाओढीपेक्षाही पलीकडे जाऊन प्रत्येकाच्या सुखदुःखात खंबीरपणे उभे राहणारे दादा आज आपल्यात नाहीत यावर विश्वास बसत नाही. त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली ही पोकळी केवळ महाराष्ट्राच्या राजकारणातच नव्हे, तर लाखो कार्यकर्त्यांच्या मनात सदैव सलत राहील. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती प्रदान करो, हीच प्रार्थना. आदरणीय दादांना Dudhasakhar News9 मीडियाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.